गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी महाविकास आघाडीचे उमेदवार मोहिते पाटील यांना 53,000 इतके दुसऱ्या क्रमांकाचे मताधिक्य दिल्यामुळे या मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या समर्थकांच्या आत्मविश्वासात मोठी वाढ झाली आहे. यातूनच आगामी विधानसभा निवडणुकीत माढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष कोणाला मैदानात उतरवणार याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील जनतेला लागून राहिली आहे. या मतदारसंघावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा मोठा प्रभाव असल्याचं दिसून आलं. यातूनच या मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुकांची अनेक नावे पुढे आल्याचं दिसून आलं. त्यामध्ये संजय पाटील घाटणेकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवाजी कांबळे, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील यांच्यासह आणखी काही नावे चर्चेत आहेत. त्यामुळे शरद पवार नक्की कोणाला उमेदवारी देणार याची मोठी उत्सुकता निर्माण झाली असतानाच मंगळवारी शिवस्वराज्य यात्रेनिमित्त टेंभुर्णी येथे आयोजित मेळाव्यात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी उमेदवाराचे नाव जाहीर करीत असल्याचं सांगत उपस्थित आमच्या हृदयाचे ठोके काही काळ वाढवण्याचं दिसून आलं. आता अमोल कोल्हे कोणाचे नाव जाहीर करतात याची उत्सुकता काही वेळ चालली गेली असतानाच चेहरा कोणाचाही असो, नाव कोणाचंही असो म्हणत खासदार अमोल कोल्हे यांनी उमेदवाराचं नाव जाहीर करून टाकल्याचं दिसून आलं. पहा काय म्हणाले खासदार अमोल कोल्हे.
कारण मला येतानाच कळलं माढा विधानसभेचं कसं, माढा विधानसभेचं कसं मोठे दादा म्हणतील तसं. आणि त्यामुळे इथं अनेक अनेक इच्छुक आहेत, अनेकांनी स्वागत केलं. या अनेक इच्छुकांना एकच गोष्ट सांगू इच्छितो, चेहरा कुणाचाही असेल, नाव कुणाचंही असेल, तरी सुद्धा उमेदवार एकच आहे. सांगून टाकायचं उमेदवार हो भैया साहेब, तुम्ही सांगितलेलं उमेदवाराचं नाव जाहीर करायचंय नक्की? सगळेच धाक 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 व्हायला लागलं ना सगळ्यांचं भावा. हो, उमेदवाराचं नाव जाहीर करायचंय, पण माझी विनंती आहे, नाव कुणाचंही जरी जाहीर झालं तरी त्याच एकोप्यानं, त्याच एकदिलानं तुम्ही काम कराल. मोळी सुटता कामा नये. तुमच्यावर जबाबदारी 52,700ची जबाबदारी, 52,700ची, 52,700 मधलं एक पण मत कमी होता कामा नये, कारण तुमच्या उमेदवाराचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. चेहरा कुठलाही असेल, नाव कुठलंही असेल, आपला उमेदवार म्हणजे पवार साहेब आहेत. कारण पवार साहेब केवळ व्यक्ती नाही, पवार साहेब विचार आहेत आणि पवार साहेब या Maharashtra चा स्वाभिमान आहे. आपल्याला दाखवून द्यायचं या विधानसभा निवडणुकीत. जेव्हा दिल्लीतले नेते आले, दिल्लीतले नेते येऊन बोलले, आदरणीय पवार साहेबांना जेव्हा भटकती आत्मा म्हणाले, तेव्हा माढा विधानसभेतल्या प्रत्येकाचं, Maharashtra तल्या प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की आदरणीय पवार साहेब Maharashtra चा आत्मसन्मान आहेत, हे दिल्लीकरांना ठणकावून सांगायचं आहे. आणि त्यामुळे तुमची ही मोळी अशीच एकजूट राहील आणि ही एकजूट राहत असताना लोकसभेला जो 52,700चं मताधिक्य जे तुम्ही दिलं, याच्यात आणखी वाढ करून एकच लक्षात ठेवा, तुम्ही लोकसभेला काय म्हटले? आपला माणूस आपला खासदार. विधानसभेला काय म्हणायचं? का आमदार हवा चेहरा नवा, बदल हवा. आणि हे करण्यासाठी आई जगदंबा तुम्हाला प्रत्येकाला ताकद देव. आणि ही ताकद देत असताना शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीचा आवाज हा Maharashtra त घुमू द्या. महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची रेग. आणि त्यामध्ये माढा विधानसभेला माझी विनंती आहे की त्यामध्ये आग्रहाचं अग्रक्रमाचं पान हे तुमचं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.